आपण टेबल समोर का नाही मी काही कागदाच्या विविध आकृत्या काढलेल्या आहेत, त्यापैकी आता आपण आकृत्या वेगळ्या वेगळ्या करणार आहोत. इयत्ता दुसरीमध्ये आपण त्रिकोण, चौकोन, चौरस, वर्तुळ ह्या गोष्टी, ह्या आकृती तुमचा परिचय झालेला आहे. आता इथं मी आकृत्या तशाच टाकलेल्या आहेत, यापैकी आकृत्यांचे वेगळे वेगळे आपण करणार आहे. आता आपल्यातल्या साईक्षा काय करते बघा. साईक्षा, या टेबलवरच्या ह्या कागदाच्या आकृत्यामधील तू त्रिकोण बाजूला काढ, त्रिकोण बाजूला काढ. बघा मुलांनो, साईक्षा त्रिकोण बरोबर काढते का? साईक्षाने त्रिकोण बरोबर बाजूला काढलेले आहे. आता आर्यन, तू चौरस बाजूला काढ. चौरस बरोबर काढलाय, हा बरोबर आहे. दोन चौरस निघालेत आणि तीन चौरस बरोबर त्यानं काढलेले आहेत. स्वराली, तू यामधले वर्तुळ बाजूला काढ, वर्तुळ काढ बाजूला, सगळे वर्तुळ बाजूला घे. आता बघूया, हे राहिलेल्या आकृती आपण बघणार आहे. आता हे राहिलेल्या आकृत्यामध्ये बघा, आयत दिसतेत का आपल्याला? दिसतायत. हां प्रणाली, तू आयत काढते बाजूला. हां, काढ बरं आयत. बरोबर बाजूला काढलेले आहेत. प्रणालीने काय केलेत? आयत बाजूला काढलेले आहेत. आता या राहिलेल्या चार आकृती आपण बघूया. या आकृतीला कोपरे किती आहेत बघा. इथे एक कोपरा आहे, हा दुसरा, हा तिसरा आणि हा चौथा. चार कोपरे आहेत, म्हणजे हा चौकोन आहे. हा कोण आहे? चौकोन आहे. या आकृतीला किती कोपरे आहेत? 1, 2, 3, 4. हा पण चौकोनच आहे, हा पण चौकोन आहे. पण आयत आणि चौरस तुम्हाला अगोदर बघितले, ज्याला चार बाजू चार कोन असतात ते चौकोन असतात. हे चारही